नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग वीस. सक्षम स्टडीमध्ये बसून संध्याकाळची त्याच्या भाषणाची तयारी करत होता, तर सम्राट त्याच्या माणसांना अलर्ट करत होता. आज कोल्हापूरमध्ये त्यांच्या पक्षाची पहिली सभा होती. पोलीस प्रोटेक्शन होतेच, पण काही गडबड नको म्हणून तो स्वतःही जातीने लक्ष घालून होता. दादासाहेब, रघु सम्राटच्या पुढ्यात उभा झाला. चेहऱ्यावरून काहीसा टेन्शनमध्ये दिसत होता. बोल, काय खबर आहे? सम्राटने गंभीर स्वरात विचारले. दादासाहेब, संध्याकाळी भाऊसाहेबांची सभा आहे माहीत असूनही रावसाहेबांनी शहरात रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, रघु बोलला. तसे सम्राटने मुठी घट्ट आवळल्या. आम्हाला वाटलेच होते ते काहीतरी गडबड करणार. बरं जाऊ दे, त्यांचा प्रोग्राम दुसऱ्या ठिकाणी असेल, मग आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि तसेही त्यांचा प्रोग्राम सुरू व्हायच्या पहिले आपली सभा संपलेली असेल, सम्राट बोलला. तसे रघु बाहेर जाऊ लागलाच की रघु, आपल्या माणसांना अलर्ट राहायला सांग. रावसाहेबांची माणसे नक्कीच सभेमध्ये प्रॉब्लेम आणण्याचा प्रयत्न करतील, सम्राट बोलला. तसे रघु होकारात मान हलवून निघून गेला. संध्याकाळ झाली तसे सम्राट सक्षम सभेसाठी निघून गेले. तसेही कोल्हापूरमध्ये मोहिते पाटलांचा दरारा सोबतच मानही होताच, त्यामुळे सभेसाठी मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. सम्राट सक्षम स्टेजवर उभे झाले तसे लोकांनी दोघांच्या नावाने जय जयकार सुरू केला. सगळे खूप खुश दिसत होते. पोलीस यंत्रणा त्यांचे काम चोख पार पाडत होती. उपस्थित मान्यवरांचे फूल, पुष्पगुच्छ, हार घालून स्वागत करण्यात आले. मग सक्षमला जनतेला संबोधन करण्याची विनंती केली. तसे सक्षमने सम्राटकडे पाहिले. त्याने नजरेनेच आश्वस्त केले. तसा सक्षम लोकांना संबोधित करू लागला. त्यांच्या पार्टीचे आतापर्यंतचे काम, आबासाहेबांनी केलेले काम आणि तो निवडून आल्यावर काय करू शकतो याविषयी तो बोलू लागला. सगळे लोक शांतपणे त्याचे बोलणे ऐकत होते. शेवटी आबासाहेबांचा मुलगा, मग बोलणे प्रभावी होतेच त्याचे. सक्षमचे भाषण अगदीच रंगात आले. तो काही प्रश्न समोर बसलेल्या लोकांच्या गर्दीलाही विचारू लागला, तर लोकही ओरडून प्रतिसाद देत होते. तेव्हाच अचानक गाण्याचा मोठा आवाज येऊ लागला. सक्षमचा आवाज त्या गाण्याच्या आवाजामध्ये दबून गेला. तसे सगळीकडे एकच गोंधळ उडाला. त्यांच्या सभेच्या अगदीच जवळून रावसाहेबांच्या माणसांनी रॅली काढली. मोठा आवाज करून रंगारंग कार्यक्रमाची घोषणा करू लागले. मध्येच मोठ्याने गाणे वाजवू लागले. हळूहळू त्यांची गाडी पुढे जाऊ लागली. त्यापाठोपाठ सभेतील एक एक माणसं उठून जाऊ लागली.
सम्राटच्या माणसाने लोकांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही त्यांना जुमानले नाही. बोरिंग भाषण ऐकण्यात कोणाला रस होता? असे करत सभेमधील सगळीच माणसे रंगारंग कार्यक्रमाच्या ठिकाणी निघून गेले आणि पूर्ण सभा मंडप खाली झाले. सक्षम हिरमुसला. भाषणासाठी कितीतरी दिवसापासून तो तयारी करत होता. त्याची सगळी मेहनत वाया गेली होती. सक्षमला नाराज बघून सम्राटला वाईट वाटले आणि त्याहीपेक्षा तो काही करू शकला नाही म्हणून स्वतःचाच राग आला. दोघे भाऊ नाराजीत मंडपाच्या बाहेर निघालेच की एक पांढऱ्या रंगाची कार त्यांच्या पुढ्यात उभी झाली. नमस्कार सक्षम भाई, काय म्हणते सभा व्यवस्थित पार पडली ना? सेजल सक्षमकडे बघत तिरकस हसत बोलली. सक्षमने तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून पाय आपटत त्याच्या कारच्या दिशेने निघून गेला. काय मग सम्राट, कसे वाटले सरप्राईज? तुझी सगळी सभा उधळून लावली, काय आनंद झाला म्हणून सांगू. एवढी पत आहे तुम्हा मोहिते पाटलांची या कोल्हापूरमध्ये, पण काही फायदा नाही. माझ्या रंगारंग कार्यक्रमापुढे तुमची मेहनत वाया गेली. सेजल त्याला चिडवतच बोलली. सम्राट रागाने तिला बघत होता. माझी ऑफर आत्ताही ऑन आहे. विचार कर एकदा. मी अजूनही माघार घ्यायला तयार आहे. फक्त तू हो म्हण. सेजल सम्राटकडे एकटक बघत बोलली. तुझी ऑफर मांडण्याचा प्रश्नच येत नाही. आमची एक सभा उधळून लावलेस म्हणून जास्त हवेत उडू नकोस. तू कितीही प्रयत्न कर, पण जिंकणार तर आम्हीच. सम्राट तिच्या डोळ्यात बघत धारदार आवाजात बोलला. ओ कमॉन सम्राट, तुलाही माहीत आहे मी काय करू शकते. आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी लोकांशी संवाद साधणार, लोकांना माझे मुद्दे पटवून देणार, पण तुमचे काय हा? आज एक सभा उधळून लावले, तसेच तुमची प्रत्येक सभाही लावूच शकते. तुमचे लोकांशी संवादच झाले नाही तर सक्षम भाईचे करिअर सुरू व्हायच्या पहिलेच संपेल. बिचारे सक्षम भाई. सेजल हसतच बोलले. चला मग, आपली भेट होतच राहील, पण तरीही विचार कर हा, बाय. बोलून सेजलने डोळ्यावर गॉगल चढवून त्याला हसतच हात हलवून बाय करून विंडोची काच वर करून निघून गेली. तू वाईट आहेस हे तर आम्हाला पहिलेच माहीत होते, पण तू एवढी नीच असशील वाटले नव्हते. आम्हाला स्वतःचाच राग येतो की कधी काळी आम्ही तुझ्यावर प्रेम करत होतो. खूप हौस आहे ना तुला आम्हाला हरवण्याचा? आता आम्हीही बघतो तू एक इलेक्शन जिंकण्यासाठी आणखी कोणत्या थराला जाऊ शकतेस. सम्राट मोहिते पाटील आहोत आम्ही. जेवढे मनापासून प्रेम केले तेवढाच मनापासून वैर निभावू. सम्राट ती गेली त्या दिशेने बघतच पुटपुटला. रघुने त्याच्या पुढ्यात कार उभी केली तसे तो कारमध्ये बसून निघून गेला. पार्टी ऑफिसमध्ये सगळ्यांचा एकच गोंधळ सुरू होता.
आपण समजत होतो त्यापेक्षाही हुशार निघाली रावसाहेबांची मुलगी, एक मेंबर हसतच बोलला. तसे सगळे रागाने त्यांच्याकडे बघू लागले. नेमके तुम्ही त्यांची स्तुती करत आहात की आपली खिल्ली उडवत आहात? वरिष्ठ नेता बोलले. तसा तो मेंबर ओशाळला. आबासाहेब, आता काय करायचे? आज एक सभा उधळून लावली, समोर असणाऱ्या सभा मीटिंग पण ते उधळून लावू शकतात, मेंबर बोलले. तसे आबासाहेब विचारात हरवले. राजकारणात साम दाम दंड भेद चालतो माहीत होते, पण सेजल काही वेगळीच खेळी खेळत होती. आम्हाला विचार करायला थोडासा वेळ द्या, आम्ही कळवतो काय करायचं ते, बोलून आबासाहेबांनी मीटिंग बरखास्त केली. आज सक्षम एकदमच शांत होता. लोकांचे असे मीटिंगमधून जाणे जणू अपमानित झाल्यासारखे वाटू लागले त्याला. सक्षम, एवढ्यातच नाराज नका होऊ, असे छोट्या मोठ्या गोष्टी घडतच राहतात, आबासाहेब समजावणीच्या सुरात बोलले. आम्हाला नाही सहन होत आबासाहेब, म्हणूनच आम्ही राजकारणापासून दूर राहत होतो, सक्षम हळव्या स्वरात बोलला. सगळेजण हॉलमध्येच बसून होते. एव्हाना सगळ्यांनाच ही बातमी कळली होती. वाड्यात जणू शुकशुकाट पसरला होता. सक्षमला असे हरलेले बघून साक्षीचे डोळे सारखे भरून येत होते. आध्याने सगळ्यांवर नजर टाकली आणि किचनमध्ये जात सगळ्यांसाठी कॉफी घेऊन आली. आबासाहेब, भाई, कॉफी घ्या, बरं वाटेल, आध्या बोलली. तसे सगळे विचित्र नजरेने तिला बघू लागले, पण आबासाहेबांच्या चेहऱ्यावर हलके हसू फुलले. आध्याने सगळ्यांनाच कॉफी दिली. ती हाताची चुडबुड करत तिथेच उभी राहिली. तुम्हाला जे बोलायचे आहे ते बोलू शकता, आबासाहेब तिला बेचैन बघून बोलले. सम्राटने चमकून आबासाहेबांना पाहिले. आबासाहेब एवढं का मानतात हिला? त्याला प्रश्न पडला. त्यांना राजकारणातले काय कळणार? अहिल्याबाईचा खोचक प्रश्न. तशी आध्याने मान खाली घातली. आध्या, बोला तुम्ही, अहिल्याबाईकडे दुर्लक्ष करत आबासाहेब बोलले. माफ करा आबासाहेब, लहान तोंडी मोठा घास घेते, पण मला असं वाटतं आपण सभा मीटिंग न घेता दुसऱ्या मार्गाने लोकांशी संवाद साधले तर? आध्या जरा घाबरतच बोलली. तसे सम्राटचे कान टवकारले तर आबासाहेब गालात हसले. साक्षीच्या डोळ्यात मात्र राग उतरला. पहिले अपोजिट पार्टीने सभा उद्ध्वस्त केले, आता तू समोर होणाऱ्या सभा कॅन्सल कर, म्हणजे हे जिंकतीलच मग. साक्षी चिडलीच आध्यावर.
साक्षी, आवाज खाली, भान असू द्या कुठे आणि कोणासमोर बोलत आहात, अहिल्याबाई कडाडल्या. नेहमी मीच काय शांत राहावे आई? आध्याला तर कोणीच बंदी घालत नाही. आजकाल आपल्या घरात तर सगळे तिच्याच म्हणण्यानुसार काम होतात आणि मला बोलायचीही बंदी? साक्षीने पहिल्यांदाच अहिल्याबाईला उलट उत्तर दिले. सगळे आश्चर्याने तिला बघू लागले. नेहमी शांत समजदार स्वभावाची साक्षी सगळ्यांनी पाहिले होते, ही अनोळखीच कोणीतरी वाटली. साक्षी, अगं काय बोलतेस तू? तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, सक्षम सगळ्यांकडे एक नजर टाकून बोलला. गैरसमज आतापर्यंत होत होता, पण आता नाही. जर घरातच सगळेजण दोन सुनांमध्ये भेद करत असतील तर एकीला सूट आणि एकीला बंधनात ठेवत असतील तर बोलणं भाग आहे. किती दिवस अशी घुटमळत जगायचे मी हे? साक्षी रडतच बोलून लगेच तिच्या रूममध्ये निघून गेली. सगळे अवाक होत तिला बघतच राहिले तर आध्या शांतपणे उभी होती. तिला कदाचित पहिलेच कळले असावे. माफ करा आबासाहेब, आम्ही समजावतो तिला, बोलून सक्षम त्याच्या रूममध्ये निघून गेला. झाले सत्यानाश. हेच हेच नको होते आम्हाला. पहिले नियमानुसार घर चालायचे तर कधी कोणाची आमच्यासमोर मोठ्या आवाजात बोलायची हिंमत नव्हती. आमचीच चूक झाली, आम्हीच अति सूट देऊन बसलो, अहिल्याबाई आध्यावर जळजळीत कटाक्ष टाकत बोलल्या. तसे आध्याच्या डोळ्यात पाणी जमा झाले. अहिल्या, आता तुम्ही चुकीचे बोलत आहात. आबासाहेब बोलत होतेच की. आमचे ठरले, यानंतर आध्या घराच्या बाहेर जाणार नाहीत. आम्हाला आमच्या घरात सुखशांती हवी आहे, कलह नाही. अपेक्षा करतो तुम्ही आमचा मान राखाल, बोलून अहिल्याबाई आध्याकडे एकवार बघून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. एक एक करून सगळे त्यांच्या रूममध्ये निघून गेले तर हॉलमध्ये फक्त आबासाहेब, सम्राट, आध्या तेवढे बाकी होते. आध्याने केविलवाण्या नजरेने आबासाहेबांना पाहिले. आमचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे. तुम्हाला नेमके काय करायचे ते तुम्ही ठरवा, बाकी आम्ही आहोत सांभाळून घ्यायला. आबासाहेब तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलून निघून गेले. तशी ती विचार करतच तिच्या रूममध्ये गेली. आध्या नाराजीत सोफ्यावर बसून होती. डोक्यात अहिल्याबाईचे, साक्षीचे बोलणे घुमत होते. त्यासरशी अधिकच ती बेचैन होत होती. सम्राट आत आला तरी तिच्या लक्षात आले नाही. वहिनीच्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नको. त्या मुळात असे नाहीच आहेत, चुकून बोलून गेल्या असतील. सम्राट तिच्या शेजारी बसला. त्याचा आवाज ऐकून आध्या भानावर येत सावरून बसली.
मला माहीत आहे वहिनी अशा नाहीत. लग्न होऊन आले तेव्हा त्याच तर होत्या मला सांभाळून घेणाऱ्या. माहीत नाही अचानक त्यांना काय झाले, पण त्यांच्या डोळ्यात माझ्याविषयी राग बघून वाईट वाटते. मी तर फक्त मला पटत नाही त्याविरुद्ध बोलते. माझा असा काहीच उद्देश नव्हता की त्या दुखावले जावे. आध्या कातर स्वरात बोलली. नाही म्हटलं तरी साक्षीचे शब्द तिच्या मनाला टोचले होते. खरे तर आम्ही कधी बोललो नाही, पण तू खूप छान काम केलेस. आबासाहेब, आम्हीही किती दिवस त्या जुन्या रीती विरोधात बोलायचो, पण मोठी आई नेहमी आम्हाला चूप करायच्या आणि घरातील स्त्रिया सगळं मुकाट्याने सहन करायचे, तर काही बोलूही शकत नव्हतो. पण तू खूप कमी दिवसात ते करून दाखवलेस जे आम्ही एवढ्या वर्षात नाही करू शकलो. आम्हाला खरंच तुझा अभिमान वाटतो. तिचे हात हातात घेत सम्राट बोलला. आध्या आश्चर्याने त्याला बघू लागली. नेहमी तिला परेशान करणारा आज तिला सपोर्ट करत होता. अशी काय बघतेस? आम्ही पहिलेही बोललो, अशी आमच्याकडे बघत राहशील तर प्रेमात पडशील आमच्या. सम्राट तिच्या डोळ्यात बघत तिच्या हातावर हलके दाब देत हसत बोलला आणि ती भानावर येत गाल फुगवून त्याला बघू लागली. अरे आता काय झाले? सम्राट हसतच तिला म्हणाला. जा, मला नाही बोलायचे तुमच्याशी. तुम्ही नेहमीच माझी खोडी काढता. आध्या फुरगटून बोलली. एकुलती एक बायको आहेस तू आमची, मग तुझी नाही तर कोणाची खोडी काढणार? तो हसतच बोलला. तसे आपसूक तिच्या ओठावर हसू फुलले. खूप सुंदर दिसतेस तू हसताना. तिच्या सुंदर हास्यात हरवून जात तो पुटपुटला. तशी ती लाजली. बरं आम्हाला सांग, तुझ्या डोक्यात काय सुरू आहे? सम्राटने गंभीर स्वरात विचारले. माझ्या डोक्यात? कुठे काय? काहीच तर नाही. मी मी काय विचार करू शकते? ती काहीशी बावरून लाजून इकडे तिकडे बघत बोलली. सम्राट तिच्या लाजण्यात हरवलाच, पण लगेच भानावर येत त्याने तिच्या डोक्यात टपली मारली. बायको अशी लाजतेस काय? तुझे हे स्क्रू आहेत ना, ते टाईट करावे लागेल. कधीही तुझ्या डोक्यात तेच विचार येतात का? आम्ही काय विचारत आहोत? सम्राट तिच्या डोक्याला बोट लावून वैतागून बोलला. तुम्हीच आता माझी स्तुती केली ना मग? आध्या डोक्याला हात लावत गाल फुगवून बोलली. तसे त्याने कपाळावर हात मारून घेतला. आता त्याने जी माती खाल्ली होती.
बरं माफ कर, ते खाली काय बोलत होती तू? म्हणजे सभा न घेता लोकांशी चर्चा करायची काहीतरी? सम्राट बोलला. अच्छा ते, हा तर मी म्हणत होते जर अपोजिट पार्टीचे लोक आपल्याला आपले काम करू देत नसतील तर त्यांना गाफील ठेवून आपण दुसऱ्या मार्गाचा अवलंब करू शकतो. आध्या सावरून बसली. जसे? त्याने कुतूहलाने विचारले. जसे गावात बायकांसाठी वेगवेगळे प्रशिक्षण द्यायचे ज्याने त्या आत्मनिर्भर बनतील, कॉलेजमध्ये जाणाऱ्या तरुण मुलामुलींसाठी फ्री क्लासेस ज्याने ते कॉम्पिटिशनमध्ये उतरतील, फ्री मेडिकल कॅम्प अशा बऱ्याच योजना आपण राबवू शकतो. म्हणजे आपण ग्राउंड लेवलवर काम करू तर लोकांना आपले काम दिसेल, त्यांच्याशी आपले संवाद वाढेल, साहजिकच त्यांची पहिली पसंत आपणच असू. आबासाहेब खासदार, तुम्ही उद्योजक, मोठे जमीनदार, शहरातील श्रीमंत प्रतिष्ठित नागरिक म्हणून तुमचा मान आहे, यात काही शंकाच नाही. पण जनतेला निव्वळ आश्वासन नाही तर सेक्युरिटी हवी असते, त्यांच्या समस्यावर उपाय हवा असतो आणि ते असे सभा मीटिंगमध्ये मोठमोठी भाषण देऊन नाही तर त्यांच्यातीलच एक बनून काम केले तर पूर्ण होतील. आध्याच्या नजरेसमोर नकळत प्रयागचा चेहरा तरळून गेला. तो पेशाने जरी डॉक्टर असला तरी लोकांसाठी तो नेहमीच तत्पर असायचा. स्वतः पुढाकार घेऊन तो त्यांच्या समस्या सोडवायचा. असेच नाही तो कमी दिवसात चांदगडमध्ये प्रसिद्ध झाला. त्याला बघून कोणी म्हणणारच नाही की तो कोणी सर्वसाधारण व्यक्ती असावा. ती बोलत होती आणि तो भारावून एकटक तिला बघू लागला. तिच्या डोळ्यातील चमक, तिची उत्सुकता काही औरच होती. बायको, तुला एवढं सगळं कसं लक्षात आलं? त्याने कुतूहलाने विचारले. प्रयाग. आध्या तिच्या तंद्रीतच बोलत होती की तिच्या काहीतरी लक्षात आले. ती घाबरून त्याला बघू लागली. काय म्हणत होती तू? सम्राटने नकळून तिला विचारले. तसे तिला मनातच हायसे वाटले. हे काय करत होते मी? चक्क प्रयागविषयी बोलणार होते यांना, आध्या मनातच बोलली. बायको, काय झाले? कुठे हरवलीस? तिच्या डोळ्यापुढे हात फिरवत त्याने विचारले. तशी आध्या भानावर आली. काही नाही. सम्राट, मी एक विचारू? आध्याने जरा कचरतच विचारले. हम्म. ते मी गावकऱ्यांशी बोलू शकते म्हणजे मला तुमची मदत करायला आवडेल, तिने विचारले.
म्हणजे मोठ्या आईच्या विरोधात जाणार तर तू? सम्राटने गंभीर स्वरात विचारले. त्यावर आध्या शांत झाले. मन बेचैन झाले. ती परत या कोंडवाड्यात बंद होणार होते का? तो एकटक तिला निहाळत होता. बरं, तू आमच्या एका प्रश्नाचे उत्तर देशील? सम्राटने विचारले. हम्म. तू आमच्याशी लग्न करायला कशी तयार झालीस? म्हणजे आम्ही आतापर्यंत तुला जेवढे ओळखलो त्यावरून तर तू कोणाच्या दबावात एवढा मोठा निर्णय घेणार नाहीस. कितीतरी दिवसापासून भेडसावणारा प्रश्न त्याने विचारले आणि आध्या स्तब्ध. काय सांगणार होती ती? लग्नाचे सत्य सांगायला तिची पूर्ण माहिती द्यावी लागणार होती आणि ती विधवा होती कळले तर तो कसा रिॲक्ट करेल सांगता येणार नव्हते. तो अपेक्षेने तिच्याकडे बघू लागला तर भीतीने तिचे हार्टबीट वाढले, पण काहीतरी सांगणे गरजेचे होते. ते ते केशव काकांनी रिक्वेस्ट केली. वरात परत गेली असती तर तुमची आणि त्यांची बदनामी झाली असती ना? आणि पहिलेच मी अनाथ, त्यांच्या कामात आले याचेच समाधान. पण मध्येच तुम्हाला हे कसं सुचलं? आध्या बोलली, पण हृदयात वेदना जाणवू लागली. तो एकटक तिला निहाळत होता. आमच्याशी लग्न झाले तर पश्चाताप होत असेल ना? तिच्या चेहऱ्यावरचे दुःख बघत सम्राट पुटपुटला आणि ती शॉक. तिचे उत्तर काय असेल विचार करून तोही काहीसा बेचैन झालेला, पण नको ते ऐकण्याची त्याच्यात सध्या तरी हिंमत नव्हती. तुझी इच्छा आहे ना आम्हाला मदत करण्याची, तू करू शकतेस. त्याने विषय लगेच बदलले, पण ती तिच्याच विचारात हरवली होती. सम्राट, मी काही दिवस चांदगडला जाऊ शकते? आध्याने त्याच्याकडे बघत विचारले. डोळे हलके पाणावलेले. अचानक तिच्यात झालेला बदल त्याने हेरला. एवढे महिने झाले लग्न होऊन ती चांदगडला गेली नव्हती की कोणाला भेटली नाही म्हणून असावे वाटून गेले त्याला. हम्म, जा, सम्राट बोलला आणि दुसऱ्या क्षणी आध्याने त्याला मिठी मारली. सम्राट एकदम फ्रीज झाला. नेहमी तो तिला जवळ घ्यायचा, तिची खोडी काढायला, पण आज ती पहिल्यांदा स्वतःहून त्याच्या मिठीत आली होती. नकळत हार्टबीट वाढले त्याचे. त्याचे हात आपसूक तिच्या पाठीवर विसावले. वेगळीच हवी हवीशी फिलिंग आली त्याला. नकळत हसू फुलले ओठावर. तिला असेच नेहमीच मिठीत कैद करून ठेवावे वाटून गेले. Thank you. त्याच्या दूर होत आध्या कातर स्वरात पुटपुटली आणि त्याचा हिरमोड झाला. पण तू एकटे जायचे नाहीस. सगळीकडे निवडणुकीचे वारे वाहत आहेत. जिंकण्यासाठी लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात. सम्राट गंभीर स्वरात बोलला. तिने मान हलवून होकार भरले.
दुसऱ्या दिवशी सम्राटने आद्या माहेरी जात असल्याचे सगळ्यांना सांगितले. त्यावर कोणीही आक्षेप घेतला नाही. आद्यासोबत वीर जाणार होता. आद्या तिची पॅकिंग करत होती तर सम्राट तिला न्याहाळत होता. एवढ्या दिवसात नाही म्हटलं तरी त्याला तिची सवय झाली होती. ती पहिल्यांदा त्याचे दूर जाणार म्हणून असावे कदाचित त्याचे मन बेचैन झाले. बायको, तिथे जाऊन काळजी घे तुझी, विनाकारणचे स्टंट करू नको, सम्राट तिला सूचना देत होता. ती आश्चर्याने त्याला बघू लागली. एवढी काळजी? वहिनी, झाली का तयारी? उशीर होईल आपल्याला, वीर त्यांच्या रूममध्ये येत बोलला. तसे सम्राट रोखून त्याला बघू लागला. आम्ही आता खालीच येणार होतो वीर, सम्राट दातावर दात चढवून बोलला आणि वीरने जीभ चावली. सॉरी वहिनी, लवकर या, मी कार काढतो, बोलून वीर पळतच खाली गेला. आद्याची पॅकिंग झाली तसे तिने स्वतःला एकवार मिररमध्ये पाहिले आणि बॅग घेऊन बाहेर जाऊ लागलीच की सम्राटने तिचे हात पकडले. एवढी घाई झाली आमच्या दूर जाण्याची? तिला जवळ ओढत सम्राट बोलला. त्याने हळूच तिला मागून मिठीत भरले. तिच्या दोन्ही शोल्डरवरून हळूवार हात खाली सरकवत तिचे दोन्ही हात हातात पकडले तशी आद्या शहारली. डोळे आपसूक मिटल्या गेले. सम्राट, ती मोठा श्वास घेत हळूवार पुटपुटली. आम्हाला खूप मिस कर. तिच्या मानेवर ओठ फिरवत तो हळूच पुटपुटला. काही क्षण त्याची ओठ तिच्या गळ्यावर रेंगाळली. आद्याला तिथे हलके चुरचुरले. ही आमची निशाणी तुला सतत आमची आठवण करून देईल, तिच्या डोळ्यात बघत सम्राट बोलला. आद्या एकटक त्याला बघू लागली. काहीतरी होते त्याच्या डोळ्यात. त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडून कपाळावर ओठ टेकवले आणि लगेच तिच्या दूर होत तिची बॅग घेऊन तो बाहेर निघून गेला. आद्याने स्वतःला आरशात पाहिले. गळ्यावर त्याचे दात रुतले होते. त्याने दिलेले पहिले प्रेमळ निशाण बघूनच तिला लाज वाटली. हळूवार तिने त्यावर बोट फिरवले. अजूनही त्याचा स्पर्श तिथे जाणवत होता. भानावर येत तिने स्वतःचा अवतार ठीक केला आणि खाली निघून आली. सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन ती कारमध्ये बसून चांदगडच्या दिशेने निघाली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.